स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
Kelavli येथे बांधकाम साईटच्या वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. यामध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. कल्पेश दिसले आणि त्यांचे सहकारी प्रशांत दिसले यांच्यावर हा जीवघेणा हल्ला कुमार दिसले, कैलास दिसले आणि त्यांच्या सहकार्यांनी केला असल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान जखमी तरुणांवर खोपोली रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर हाणामारी करणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचे कार्यकर्ते असल्याचं समजतंय. खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील बीड खुर्द ग्रामपंचायत येथील Kelavli आणि वणी या गावाच्या मध्यवर्ती खेतान पॅकफाईन प्रायव्हेट लिमिटेड उद्योग समूहाचे नव्यानं काम सुरू झालंय. या कंपनीच्या कामाच्या ठेकेदारी वर्क ऑर्डरवरून कुमार दिसले आणि कल्पेश दिसले या दोघांमध्ये सुरुवातीला किरकोळ बाचाबाची झाली, तर त्याचं रूपांतर आता हाणामारीत झालंय. दोन वेगवेगळ्या राजकीय गटातील हे कार्यकर्ते भाऊबंदकी असल्याचे आडनावावरून समोर येतंय. कुमार दिसले हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा असून तो सुधाकर घारे यांचा समर्थक आहे आणि दुसऱ्या बाजूला कल्पेश दिसले हा शिवसेना समर्थक असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र कंपनीच्या कामाची वर्क ऑर्डर आज दोघांच्या वादाचं कारण बनली असून हाणामारीपुरता न राहता जीवे ठार मारण्यापर्यंत पोहोचली आहे. चाकूनं आपल्यावर वार केल्याचा आरोप कल्पेश दिसले यानं केलाय. कुमार दिसले आणि त्यांचे साथीदार यांनी मिळून आम्हाला लाकडी हॉकीस्टिक दांडक्यानं मारहाण केली असून हाताबुक्क्यानं तसंच धारदार शस्त्र वापरली असल्याचं सांगण्यात आलंय.
साईटवर गेलो होतो आम्ही, फक्त साईट बघायला गेलो होतो. तर तिथं कुमार दिसले आला आणि थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची करून नंतर त्यांनी माझ्या कानफटात ओढली. कानफटात ओढून ते सगळी पोरं धावत आली. नंतर त्यांनी चाकू, कुमारने माझ्या चाकूचा वार छातीवर केला असा. तशी छातीवर वार केला. नंतर त्या जोडीला कैलास दिसले होता. परत गावातली सगळी त्याच्याबरोबरची पोरं होती. तर त्या पोरं तरी पण 20 एक जण असतील त्याच्याबरोबर. ते मारलं. मारून खाली पाडलं. तर माझा भाऊ प्रशांत, त्याला आणि मला दोघांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारलं.
दरम्यान आरोपी तरुणांवर कठोर कारवाई व्हावी म्हणून गावातील मंडळी तसंच जखमी तरुणांच्या कुटुंबानं खालापूर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली असून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आमच्या गावाच्या बाजूला खेतान नावाचं एक नवीन कंपनी आलेली आहे. तिथे डेव्हलपमेंटचं काम त्यांचे चालू आहे. ते डेव्हलपमेंटचं काम चालू असताना स्थानिकांना पण विचारात घ्यावं अशी आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, परंतु आमच्या गावातील काही गावगुंड कुमार दिसले आणि त्याचे इतर सहकारी त्यांनी आमची लोकं तिथे विचारणा करण्यासाठी गेले असता कंपनी प्रशासनाला त्यांना तिथे मारहाण केली. त्यांना अनेक हॉकी स्टिक असतील, दांडकांनी त्यांना मारहाण केली व त्यांच्यावर चॉपरने हल्ले केले. आणि अशी जी प्रवृत्ती जी आहे ही अशी माजली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. आणि अशा प्रवृत्ती, अशा गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना अटक करून यांच्यावर कडक कारवाई करून यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे. आणि आमच्या पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील.
कधी माझ्या नवऱ्याला घरी फोन लावून बोलून घेतलं काही कामानिमित्त आणि रस्त्यावरती त्यांना कुमार दिसल्याने कानाखाली मारली. कुमार ही गुंडागिरी जी करतो ती गुंडागिरी आम्हाला बंद केलीच पाहिजे, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
झालीच पाहिजे. आमच्या मुलांना मारहाण झाले, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींना आतमध्ये टाकायलाच पाहिजे, त्यांना सजा झालीच पाहिजे.
प्रशांतची आई आहे. माझ्या पोराला एकुलतं एक आहे, त्याला काय झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? कुमार दिसले. शिक्षा झाल्याच पाहिजे. आरोपीला शिक्षा झाल्याच पाहिजे.
मी रक्षाबंधनला आलेली, तर 8 दिवस झाले मी इथेच आहे. तर माझा भाऊ साईटवर काम बघायला गेला तर तिथे ही घटना घडली. तर मारामारी, त्याच्यावर वार झाले, तर त्यांना त्या गुंडांना शिक्षा झालीच पाहिजे.
त्याला जबाबदार
त्यांना
कुमारच.
शिक्षा झालीच पाहिजे आणि ह्या गुंडांना आतमध्ये टाकलंच पाहिजे.
कंपनीचा कामाचा ठेका मिळवण्यावरून सुरू झालेला वाद आज विकोपाला पोहोचला असून खालापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. कंपनीच्या कामाचा ठेका मिळवण्यावरून सुरू झालेला वाद आज विकोपाला पोहोचला असून खालापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. दरम्यान काल राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं या कारवाईच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी बोलताना आपल्या कार्यकर्त्यांविरोधात पोलिसांनी कुणाच्या दबावाखाली येऊन गंभीर गुन्हे दाखल केले असा सवाल सुधाकर घारे यांनी यावेळी केलाय. दरम्यान या वादाला राष्ट्रवादीनं राजकीय वळण लावण्याचं काम या ठिकाणी केल्याचा आरोप देखील आता करण्यात आलाय.
मी एक Kelavliचा रहिवासी असून आजच्या डेटला मी Kelavli गावची परिस्थिती बघताय, सगळीकडे दहशत झालेली आहे. दहशत म्हणजे अशी दहशत की गावगुंड आजच्या परिस्थितीला असे जन्म घेत आहेत की गरीब लोकांना, एक तो लहानसा मुलगा, एक तो गॅरेज चालवणारा मुलगा, हो ह्यांना मारहाण करणे म्हणजे काय ही परिस्थिती काय आजची अशी दहशत परिस्थिती निर्माण केली या लोकांनी. ते कुमार दिसले आणि त्याचे गावगुंड, हे चुकीचं आहे, भयंकर चुकीचं आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं तर आम्हाला ही परिस्थिती अशी निर्माण करावी लागेल. जर प्रत्येक वेळी जर आम्हाला हा न्याय नाही मिळाला, जर याला जर शिक्षा नाही झाली आणि जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी म्हणजे जे खुनी आहेत, म्हणजे भयंकर गुन्हे केलेले आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही आंदोलन करणार आणि आमच्यासाठी तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडणार, हा कुठला न्याय आहे? नाही ना, हा न्याय नाही आहे. हे कसं आहे म्हणजे आजकाल चोरावर मोर अशी परिस्थिती झालेली आहे. नाही, ह्याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि हे असं भयंकर म्हणजे आजच्या परिस्थितीला त्या आमच्या Kelavli गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आता ह्याला परिस्थिती जबाबदार कोण? हे जबाबदार फक्त हे गावगुंड. आणि हिने आजच्या डेटला नाही, ह्यांना मागच्या वेळी पण 2-3 गुन्हे केलेत. म्हणजे हे काय प्रत्येक वेळी म्हणजे काय ह्या मुलांनी किंवा आमच्या लेडीज लोकांनी काय घाबरतच राहायचं का? आणि किती दिवस घाबरत राहणार? आम्हाला हा आता आजच्या डेटला हा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. जर आम्हाला न्याय मिळणार नाही तर खूप मोठं आम्ही आंदोलन करू.
एकूणच पोलिसांनी सत्य परिस्थिती जाणून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची अपेक्षा निर्माण होतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.